ज्यावेळेस आपल्या माध्यमातून 11 जून 2025 रोजी हे प्रकरण ज्यावेळेस मीडियावर आलं, Fight for Right News channel आपल्या माध्यमातून जेव्हा हे प्रकरण न्यूजवर आलं त्यावेळेस हे यंत्रणा कामाला लागली.
हां हां
11 तारखेची न्यूज होती तर जवळपास 13 तारखेला लगेच शासनाने त्याची तपासणी करण्याचे 12 तारखेलाच तपासणीचे दुसऱ्या दिवशी त्यांनी आदेश काढले की दुकानाची संबंधित तपासणी करण्यात यावे.
12 दुसऱ्या दिवशी पंचनामा सुरू झाला स्पॉटला.
जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत की दोन्ही दुकानं निलंबित करण्यात येत आहेत असं.
अच्छा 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 अच्छा.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सगळ्यांच्या समोर गोष्ट आली. मे बी आणखीन हे गोष्ट अशीच रखडत मे बी राहिली असती.
कारण किती दिवसांनी मला तुम्ही हे प्रकरण होतं?
3 वर्षानं हे असंच मे बी सर हे उघडकीस आलं आहे आता कोविडच्या नंतर. हे तर वर्षानुवर्ष जेव्हापासून आहे तेव्हापासून प्रयत्न 3 वर्ष झालं चालूच होता सर.
हां हां नाही, तुम्ही प्रयत्न करत असलेले. हां हां हां.
जवळपास 2022पासनं आमचा प्रयत्न चालू होता याचा.
अच्छा अच्छा. हां,
वारंवार निवेदन देणं, विनंती अर्ज देणं किंवा माहितीचा अधिकाराखाली त्यांची माहिती वगैरे मागवणं, काहीच मेळ लागत नव्हता इतक्या दिवस.
हे न्यूज टाकली fight for right.
Fight for right news चॅनलच्या माध्यमातून आपली न्यूज गेली त्यावेळेस कुठंतरी अधिकाऱ्यांनी हे मनावर घेऊन संबंधित दुकान यांची तपासणी करून त्यांना आज 25 जुलै 2025 रोजी निलंबित केलं आहे.
अच्छा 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 अच्छा.
Thank you
okay. क्रांतिकारी जय भीम फाईट फॉर राईट्स न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपलं स्वागत करतो. मौजे सिंदगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील रास्तभाव दुकानदार च्या संदर्भामध्ये आपण न्यूज टाकलेली होती आणि न्यूज टाकल्यानंतर त्या न्यूजचा इफेक्ट असा झाला की आज ते दुकान सस्पेंड झालेले आहेत किंवा निलंबित झालेले आहेत. तर जे जे तक्रारदार होते किंवा ज्यांच्यावर त्या दुकानदाराने अरेरावी करून एवढ्यावरच नाही तर त्यांचा जो ऑपरेशनचा रॉड होता पायातला त्याच्यावर मारहाण करून आघात करून त्यांना जखमी करण्याचं काम केलं होतं. असे जे श्रीराम पवार आहेत त्यांच्याशी आपण त्या प्रतिक्रिया जाणून घेऊ की आपल्याला काय वाटतंय. ते त्या ज्या दुकानदाराची तुम्ही कंप्लेंट केली होती आणि ज्या दुकानदाराने अख्ख्या गावाला त्रास दिला होता असं त्यांच्यावर आरोप होता, तर ते दुकान आता सस्पेंड झालेले, तर आपल्याला काय वाटतंय?
सर. मागील 2-3 वर्षापासून सिंदगावमधल्या जे धान्य लाभार्थी आहेत यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. जे की त्रास असा होता की धान्य वितरण केलेले त्याची पावती न देणे, वजन काट्यामध्ये दगड व फरशीच्या तुकड्यांचा वापर करणे,
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
अंगठा लावून 8 ते 10 दिवसानं, 10 ते 15 दिवसानं तू धान्य घेऊन जा असं म्हणणे, एखाद्या लाभार्थ्याच्या मोबाईलवरती आलेला OTP जाणून घेऊन ते OTP मशीनवर टाकणे व त्याला धान्य 10-15 दिवसानंतर देतो असं म्हणणे, हे सर्व त्रास गावकरी जवळपास 2-3 वर्षापासून किंवा खूप वर्षापासून सहन करत आलेले आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. हां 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 हां. सहन करत हां.
पण याला कुठंतरी वाचा फोडायची म्हणजे हे प्रमाण खूप अति झालं होतं. या संदर्भामध्ये आम्ही वारंवार तहसीलमध्ये लेखी स्वरूपात निवेदन देणं किंवा त्या रास्तभाव दुकानदार यांचं तक्रार वही, नोंद वही, विक्री वही, स्टॉक रजिस्टर ह्या गोष्टी माहितीचा अधिकाराखाली आम्ही मागवल्या होत्या, पण ते त्यांनी काही प्रोव्हाइड केल्याच नाहीत.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
तर जवळपास आम्ही 2-3 वर्षापासून न्यायाच्या भूमिकेमध्ये आहेत.
हां हां. अच्छा. हां हां.
ज्यांच्या नावानं शेती नाही त्यांचं नाव शेतकरी यादीमध्ये टाकणं, ज्यांच्या नाव शेतकरी आहेत त्यांचं नाव अन्नधान्य यादीमध्ये टाकणं, असे प्रकार खूप होत होते.
हं. अच्छा.
मग यावर आम्ही वारंवार तहसीलदार यांना किंवा तहसील कार्यालय रेणापूर यांना खूप वेळा लेखी निवेदन वगैरे, विनंती अर्ज वगैरे दिले होते.
अच्छा अच्छा अच्छा.
याचा पाठपुरावा होत नव्हता.
अच्छा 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 अच्छा. हां हां.
आणि ज्यावेळेस माननीय तालुका पुरवठा अधिकारी यांचा विश्वास बसत नव्हता या गोष्टीवर, तर संबंधित ते काय गैरप्रकार करते त्याचं व्हिडिओ शूटिंग संबंधित यांनी तिथं जाऊन ऑफिसला दाखवल्याच्या नंतर तालुका पुरवठा अधिकारी यांना विश्वास बसला की हा गैरप्रकार ॲक्च्युअल होतो आहे.
हं. हं, हं, हं.
मग त्यावेळेस त्यांनी त्याला त्या दुकानदाराला बोलवून ओरली समजून सांगितलं.
हं. हं.
समजून सांगितल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आपल्या न्यूज चॅनलमध्ये डिटेल आपण सांगितलं होतं त्याप्रमाणे यांनी धान्य आणायला गेले होते, तर माझी शूटिंग तू दाखवतोस म्हणून यांना मारहाण केली, दुकानदाराने मारहाण केली होती, अमानुष मारहाण केली होती.
हां हां हां. हां, दुकानदाराने. हं.
जवळपास 8 ते 10 दिवस यांना हॉस्पिटलमध्ये राहावं लागलं, उपचार घ्यावे लागले. पायातला रॉड होता त्याच्यावरती मारहाण झाली होती, जीवे मारण्याची धमकी तर दिलीच होती, पण रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण झाली होती. या संदर्भात आम्ही लेखी तक्रार तहसीलदार साहेब रेणापूर, पोलीस स्टेशन रेणापूर, माननीय जिल्हाधिकारी साहेब लातूर, जिल्हा पुरवठा अधिकारी लातूर, SP office Latur या सगळीकडे आम्ही विनंती अर्ज दिला होता किंवा तक्रार दाखल केली होती की असा असा त्रास होतो आहे आम्हाला. असं म्हणजे त्याचा रिझल्ट किंवा काय होतं आहे किंवा कोणी न्याय देतं आहे का, कोणी काय बोलवतं आहे का, कोणी काही नव्हतं. ज्यावेळेस आपल्या माध्यमातून 11 जून 2025 रोजी हे प्रकरण ज्यावेळेस मीडियावर आलं, Fight for right news channel आपल्या माध्यमातून जेव्हा हे प्रकरण न्यूजवर आलं त्यावेळेस हे यंत्रणा कामाला लागली.
हं, हं. हां हां.
11 तारखेची न्यूज होती तर जवळपास 13 तारखेला लगेच शासनाने त्याची तपासणी करण्याचे 12 तारखेलाच तपासणीचे दुसऱ्या दिवशी त्यांनी
हं, हं. 12 दुसऱ्या दिवशी पंचनामा सुरू झाला. स्पॉटला. हं.
आदेश काढले की दुकानाची संबंधित तपासणी करण्यात यावे आणि ते तपासणी तिसऱ्या दिवशी झाली. म्हणजे दुसऱ्या दिवशी आदेश निघाला आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे 13 तारखेला तपासणी झाली. तर त्या तपासणीमध्ये तर ते तालुका पुरवठा अधिकारी यांनी सगळे निर्णय तर त्यांनी जे ॲक्च्युअल आहे तेच दिलेत की बोर्ड, दुकानावर बोर्ड नाही आहे किंवा भाव फलक नाही आहे, दगड व फरशीचा वापर वजनांमध्ये होतो, पावती दिली जात नाही, गावकऱ्यांचे म्हणणं पण घेतले, म्हणजे जबाब घेतले, त्यामध्ये गावकऱ्यांच्या काय अडचणी आहेत हे घेतल्या. आणि त्या दिवशी परत आणखीन लाभार्थी आहेत आमचे काका लक्ष्मण गोपाळराव चवले यांच्यासोबत परत त्या दिवशी परत त्याच दुकानदाराकडनं दमदाटी, मारहाण करणे, शिवीगाळ करणे ते पण प्रशासकीय अधिकाऱ्याच्या समोर करण्यात आली.
अच्छा अच्छा अच्छा
मग त्यामुळे यांनी पण पोलीस स्टेशनला अर्ज दिला, माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पण अर्ज दिला यांनी की असा असा नाहक त्रास होतोय मला.
अच्छा, हां
परत लगेच त्याच्या दुसऱ्या दिवशीच आणि दुसऱ्या दुकानाची तपासणी करण्यात आली. आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे गोष्ट झाली किंवा न्याय वगैरे सगळी यंत्रणा कामाला लागली आणि आज 25 जुलै 2025 रोजी जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत की दोन्ही दुकानं निलंबित करण्यात येत आहेत असं.
अच्छा अच्छा अच्छा.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सगळ्यांच्या समोर गोष्ट आली. मे बी आणखीन हे गोष्ट अशीच रखडत मे बी राहिली असती.
कारण किती दिवसांनी मला तुम्ही हे प्रकरण होतं?
3 वर्षानं हे असंच मे बी सर हे उघडकीस आलं आहे आता कोविडच्या नंतर. हे तर वर्षानुवर्ष जेव्हापासून आहे तेव्हापासून प्रयत्न 3 वर्ष झालं चालूच होता सर.
हां हां हां, तुम्ही प्रयत्न करत असलेला? हां हां हां,
जवळपास 2022पासून आमचा प्रयत्न चालू होता याचा.
अच्छा अच्छा, हां,
वारंवार निवेदन देणं, विनंती अर्ज देणं किंवा माहितीचा अधिकाराखाली त्यांची माहिती वगैरे मागवणं, काहीच मेळ लागत नव्हता इतक्या दिवस.
न्यूज टाकली fight for right.
Fight for right news चॅनलच्या माध्यमातून आपली न्यूज गेली त्यावेळेस कुठंतरी अधिकाऱ्यांनी हे मनावर घेऊन संबंधित दुकान यांची तपासणी करून त्यांना आज 25 जुलै 2025 रोजी निलंबित केलं आहे.
अच्छा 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 अच्छा, Okay.
Thank you.
तर फाईट फॉर राईट्स न्यूज चॅनलच्या माध्यमातून अन्याय, अत्याचारावर, शोषणाविरुद्ध, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आज आवाज उठवण्याचं काम नेहमीच केलं जातं आहे. आणि सिंदगाव येथील रास्तभाव दुकानदार असेल किंवा म्हणजे अन्न वस्त्र निवारा ज्या पद्धतीनं गरजेचे आहे त्या पद्धतीनं शासन अन्नाच्या पुरवठा या दुकानदाराच्या माध्यमातून करत असते आणि ते कर्तव्य करत असताना हे जे दुकानदार आहेत ते आरेरावी करत असतात किंवा सामान्य जनतेवर अन्याय करतात किंवा उपकाराची भाषा करतात, त्यावेळेस कुठंतरी म्हणजे दमदाटी करतात आणि त्यामुळं हा अन्याय अत्याचार याकडे शासनानं किंवा तिथे संबंधित प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु 3 वर्ष झालं यावर कुठल्याच पद्धतीची कारवाई होत नव्हती. पण जेव्हा फाईट फॉर राईट न्यूज चॅनलनं या न्यूज प्रसारित केली त्याच्या दुसऱ्या दिवशीच काय यंत्रणा कामाला लागली आणि हे दुकान बडतर्फ केले किंवा तिथे त्यांचा परवाना रद्द करण्यात आला. आणि अशाच पद्धतीनं आपल्या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांच्या समस्या आहेत.
स्वस्त धान्य दुकानाच्या संदर्भात किंवा म्हणजे राशनच्या संदर्भामध्ये त्यासुद्धा दूर होणं गरजेचं आहे. स्वस्त रेणापूरच्या पुरवठा जो विभाग आहे तो अतिशय म्हणजे भ्रष्ट पद्धतीने काम करत आहे आणि तो करत असताना असल्या भ्रष्ट दुकानदाराला किंवा भ्रष्ट कारभार करणाऱ्याला किंवा अन्याय अत्याचार करणाऱ्याला पाठीशी घालण्याचं काम रेणापूरचा भ्रष्ट पुरवठा विभाग, स्वस्त धान्य विभाग ज्यांच्याकडं म्हणजे आहे तहसील प्रशासनाचा, ते करत आहे का? त्यामुळंच इतके दिवस ही प्रकरण म्हणजे न्यायाच्या प्रतीक्षेत होतं. परंतु फाईट फॉर राईट न्यूज चॅनलच्या माध्यमातून नेहमीच अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध, शोषणाच्या विरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला जाईल. पाहूयात आज हे ज्यांचा म्हणजे ज्या ऑपरेशनच्या पायावर मारहाण करण्यात आली होती, म्हणजे अतिशय क्रूरपणे इथल्या लोकांना म्हणजे दमदाटी केली किंवा तिथल्या हे केले, ते दुकान परवाने निलंबित केलेले आहेत. तर अशाच पद्धतीने कुठं जरी शोषण, अन्याय, अत्याचार होतात तर आमच्याशी संपर्क साधावा करून की आपल्या सेवेमध्ये सदैव तत्पर आहोत. बघूया आता स्वस्त धान्य दुकानावर तर कारवाई झालेलीच आहेत. इथल्या अधिकाऱ्यावर ज्यांनी या दुकानदारांना किंवा अशा पद्धतीने भ्रष्ट कारभाराला पाठीशी घातलं आहे त्यांच्यावर सुद्धा चौकशी करून कारवाई झाली पाहिजे. थांबतो. आपल्याला यावर काय वाटतं या प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.